आई, ए आई,
काय ग?
हे बघ ना केवढे फणस लागले.
वाव, मस्त. चल फणसाची भाजी करूया.
ए नको ग फणसाची भाजी, रोजच आपण खातो. काहीतरी मस्त कर ना वेगळंसं, चमचमीत.
चमचमीत काय बरं करूया? येस, एक मस्त चमचमीत पदार्थ आलेला आहे, हटके आणि युनिक देखील आहे.
काय?
तुम्हाला देखील हा पदार्थ जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आता इथे आपण फणस चिरून घेतोय. लक्षात ठेवा, फणस चिरताना आपण सुरीला किंवा विळीला तेल लावून घेणार आहोत, कारण फणसाला चीक असतो. तर अशा प्रकारे फणसाच्या फोडी आपण चिरून घेतलेल्या आहेत. जास्त जाडही नाहीत आणि जास्त पातळही नाहीत, मध्यम आकाराच्या अशा फोडी आपण करून घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून देखील आपण ह्या फोडी घेतलेल्या आहेत. आता आपण त्या एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि Biryani म्हटलं की मॅरिनेशन हे आलंच, तर आपण ह्या फणसाच्या फोडींचं मॅरिनेशन करून घेऊया. त्यात मी थोडेसे मटार देखील घातलेले आहेत स्वादासाठी. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही यात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा देखील वापर करू शकता, पण मग फणसाची चव येणार नाही. आता आपण ह्यात दही घालून घेऊया. दही छान असं आंबट गोड असावं. थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. त्यात थोडंसं लाल तिखट देखील घालून घेऊया. आपण ह्यात मिरचीचा वापर देखील करणार आहोत, त्यामुळे तिखटाचं प्रमाण बेतानेच घालावं. आता मेन इन्ग्रेडियंट म्हणजे शाही Biryani पुलाव मसाला आपण ह्यात घालून घेतोय आणि आलं आणि लसूणाची पेस्ट. ह्या आलं लसणीच्या पेस्टने देखील खूप छान स्वाद येतो. थोडीशी धना पावडर देखील घालून घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण छानपैकी मिक्स करून घेऊया, चांगलं असं फेटून घेऊया. हे मॅरिनेट केलेलं मिश्रण साधारण आपण 30 ते 40 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. सुंदर दिसतंय हे असं झाकून ठेवल्याने ते छान मुरतं आणि दह्याचा एक वेगळाच स्वाद देखील येतो त्याला. साधारण अर्धा पाऊण तास झालेला आहे. आपण ह्यात चवीनुसार मीठ देखील घालून घेऊया.
तुम्ही मॅरिनेशन करण्यापूर्वी देखील मीठ घातलं तरी चालू शकतं. परत एकदा हे सगळं छानपैकी मिक्स करून घेऊया. आता मी इथे अख्खा तांदूळ घेतलेला आहे. साधारण 3 वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा तांदूळ देखील आपण तासभर पाण्यात भिजत ठेवणार आहोत. साधारण तासाभराने मी एका पातेलीत पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्यात चमचाभर जिरं घालून घेतेय, 2-3 काळी मिरी, लवंग, दालचिनीचा तुकडा, तुम्हाला आवडत असेल तर तमालपत्र, जो कुठला खडा मसाला तुम्हाला आवडत असेल त्याचा तुम्ही ह्यात वापर करू शकता. आणि 1 चमचा मी इथे तूप घातलेला आहे. तुपाने भात मोकळा होण्यास खूप मदत होते. तुपाला ऑप्शन म्हणून तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. आणि चवीनुसार मीठ देखील घालून घेणार आहोत. आता ह्या पाण्याला छान उकळी फुटली की जो तांदूळ आपण भिजवून ठेवलेला होता तो आपण ह्यात घालून घेणार आहोत. ह्या सगळ्या खडा मसाल्यांचा भाताला देखील छान सुवास येतो, स्वाद येतो. आता आपण हा तांदूळ घालून घेतल्यानंतर तो बऱ्यापैकी 80 ते 85% शिजवून घेणार आहोत. लक्षात घ्या, आपण हा पूर्णपणे शिजवणार नाही आहोत, कारण तो फणसासोबत आपल्याला परत शिजवायचा आहे. सतत ढवळत राहा जेणेकरून तो खाली लागणार नाही. आणि शक्यतो पाणी जास्त ठेवा, आपल्याला ते नंतर काढून टाकता येऊ शकतं. आता इथे तुम्ही बघू शकता, असं भाताचं शीत दाबून बघायचं, जर ते दबलं गेलं तर समजावं आपले तांदूळ शिजलेले आहेत. आता आपण ते चाळणीवरती ओतून घेऊया आणि तांदळामधलं जे एक्सेस पाणी असेल ते निघून जाईल. असंच 5 ते 10 मिनटं ठेवून द्या. थोडंसं असं हलवा म्हणजे पाणी पूर्णतः निघून जाईल आणि भात छान मोकळा फडफडीत होईल. आता आपण मॅरिनेशन केलेला फणस शिजवून घेऊया. डायरेक्ट आपण कुकरला शिजवणार आहोत. तर कुकरमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्या तेलातच चमचाभर तूप देखील घालून घेतेय. तुपाने छान फ्लेवर येतो. आणि ह्यात आपण आता उभा उभा चिरलेला कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहोत. इथे मी मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत.
जेवढं तुम्ही कांद्यांचा वापर जास्त कराल तेवढी तुमची Biryani मऊ होण्यास मदत होईल. कांदा सतत ढवळत राहायचा, परतत राहायचा. या कांद्यावरच आपण टोमॅटो देखील परतून घेणार आहोत. शक्यतो टोमॅटोची प्युरी घालण्याच्या ऐवजी आपण टोमॅटो देखील उभा उभा चिरून त्यात घालून परतून घेऊया. जेव्हा कांद्याचा रंग बदलत येईल त्या स्टेजला आपण टोमॅटो घालणार आहोत. तत्पूर्वी ह्यात हिरव्या मिरच्या घालून घेऊया. मगाशी आपण मॅरिनेशनमध्ये तिखट ऑलरेडी वापरलेलं आहे, सो त्या बेतानेच आपण ह्यात मिरच्या घालून घेणार आहोत. आहा, आता इथे कांद्याचा रंग छान गुलाबीसर झालेला आहे. या स्टेजला आपण ह्यात टोमॅटो घालून घेऊया. जर का तुम्ही भाज्या वापरणार असाल तर ह्यात भोपळी मिरची आणि फरसबी देखील वापरू शकता. पण मी प्युअरली फणसाची बिर्याणी करते, त्यामुळे मी बाकी कुठल्याही भाज्यांचा वापर केलेला नाही आहे यात. आता हे सगळं मिश्रण छान एकजीव झाल्यावर आपण जो मॅरिनेशन करून ठेवलेला फणस होता तो ह्यात घालून घेऊया. आणि हे सगळं शिजताना त्यात थोडंसं पाणी देखील घालायचं. हेच पाणी आपण नंतर Biryani करताना देखील वापरणार आहोत. आणि म्हणूनच आपण कांदा, टोमॅटो हे सगळं कुकरलाच परतून घेतलेलं आहे. आता हा फणस कुकरला 5 ते 6 शिट्ट्या करून आपण शिजवून घेणार आहोत. साधारण तुम्हाला अंदाज येईल फणस कितपत कोवळा आहे, त्यानुसार तुम्ही त्या शिट्ट्या करू शकता. जास्त शिजवू नका, त्याचे पीसेस असे दिसले पाहिजेत. हे सगळं मिश्रण परत एकदा एकजीव करून घ्या. त्यात साधारण भांडभर पाणी घालून घ्या आणि कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्या.
तोपर्यंत एकीकडे आपण बिर्याणीला लागणारा कांदा तळून घेऊया. हा देखील कांदा मी उभा उभा चिरून घेतलेला आहे आणि तो पूर्णतः खरपूस होईपर्यंत मी तळून घेणार आहे. लक्षात ठेवा, हा कांदा बारीक गॅसवरच तळायचा आहे. आणि हा कांदा जर तुम्हाला कुरकुरीत बराच काळ ठेवायचा असेल तर कांदा चिरून झाल्यावर त्यावर किंचितशी साखर भुरभुरवा, तो छान असा हाताने मिक्स करा, चुरा आणि मग तळा. हा कांदा बराच काळ कुरकुरीत राहील. त्याचबरोबर आपण काजूगर देखील तळून घेणार आहोत. ते देखील छान असे गोल्डन ब्राऊन करून घेणार आहोत. आपण शाही फणस बिर्याणी करत आहोत, त्यामुळे काजूगरांचा वापर केलेला आहे. आता आपले काजू देखील इथे तळून तयार झालेले आहेत आणि आपला फणस देखील शिजलेला आहे. बघूया आपण, असं छान दाबून बघायचा, दबला गेला तर समजावा आपला फणस शिजलेला आहे. थोडंसं पाणी आहे ते आपण बिर्याणी करताना आटवून घेणार आहोत. दिसतंच आहे इतकं टेम्पटिंग, आ हा हा. आता आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्यात मी 2 चमचे तूप घालून घेते. थोडक्यात आपण दम फणस बिर्याणी करतोय असं म्हणायला हरकत नाही. तर कढईच्या तळाशी मी तूप घातलेलं आहे, त्यावर शिजवून घेतलेलं हे फणसाचं बॅटर घालून घेऊया. पाण्यासकट आपण ते ह्यात घालून घेणार आहोत, जेणेकरून ते भातासोबत पटकन शिजेल. आता ह्याच्यावरती आपण भाताचा लेअर लावून घेऊया. जो 80 ते 85% आपण तांदूळ शिजवून घेतलेला होता तो ह्यावर घालून घेऊया. म्हटल्याप्रमाणे आपण शाही बिर्याणी करतोय, त्यामुळे ह्यावर आपण केशराचं दूध देखील घालून घेणार आहोत. ह्याने बिर्याणीला अफलातून टेस्ट येते. आता बारीक चिरलेली कोथिंबीर, कुरकुरीत तळून घेतलेला कांदा आणि तळलेले काजूगर ह्या सगळ्याचा लेअर आपण लावून घेऊया.
आहा, बघूनच आत्ताच खावीशी वाटतीये, मस्तच दिसतीये. हे सगळं घालून झाल्यावर आपण परत एक तांदळाचा लेअर लावून घेणार आहोत. तांदळाला देखील खूप छान असा सुवास येत आहे त्यात असलेल्या खडा मसाल्यांमुळेच. आणि परत एकदा हे छान असं तांदूळ त्या लेअरवरती पसरवून घेऊया आणि कुरकुरीत झालेला तळलेला आपला कांदा, कोथिंबीर आणि काजूगर परत एकदा घालून घेऊया. छान अशी आपली ही लेअर्ड फणसाची बिर्याणी दिसते पण खूप टेम्पटिंग आणि चवीलाही अतिशय उत्कृष्ट. आता हे काजू, कांदा, कोथिंबीर हे सगळं घालून घेतल्यावर आपण ह्यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि साधारण परत 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून जे फणस शिजवताना पाणी होतं ते पूर्ण आटून जाईल आणि आपला थोडा कमी शिजलेला तांदूळ तो देखील पूर्णपणे शिजेल. त्यामुळे आपण झाकण ठेवणार आहोत आणि बारीक गॅस ठेवणार आहोत. साधारण 10 मिनटं झालेली आहेत. आपण बघूया आपली बिर्याणी तयार झालेली आहे का. तर एका साईडने आपण ह्यात चमचा घालून बघणार आहोत की भात पूर्णपणे शिजलाय का आणि खालचं तळातलं पाणी आटलंय का. थोडंसं जर ओलसर जाणवलं तर परत एकदा आपण झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली शाही फणसाची बिर्याणी सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्ही ती मस्तपैकी रायत्यासोबत सर्व करू शकता. तर अशी ही सीझन स्पेशल फणसाची शाही बिर्याणी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा.
ए आई, मस्त झाली होती रेसिपी.
हो ना? तर व्हेजिटेरियन लोकांना ही पर्वणी असलेली फणसाची बिर्याणी एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही देखील ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन रेसिपीजचे व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. पुन्हा भेटूया. धन्यवाद.